जय मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, सध्या जे काही शालेय शिक्षण आणि क्रीडा विभागाच्या वतीने महत्त्वाचं जे काही 26 सप्टेंबर 2024ला अल्पसंख्याक शाळा भरती संदर्भात महत्त्वाचं पत्र सध्या बघा निर्गमित करण्यात आलं होतं. आणि ह्या अनुषंगाने ह्या ठिकाणी बघा जे पत्र आहे तर ते पत्र कोणाला निर्गमित करण्यात आलं तर शिक्षक उपसंचालक प्राथमिक महाराष्ट्र राज्य आणि ह्या ठिकाणी बघा माध्यमिक व उच्च माध्यमिक महाराष्ट्र राज्य. तर ह्या ठिकाणी दोघं जे काही शिक्षण संचालक आहे तर त्यांना हे पत्र इथं इश्यू करण्यात आलं होतं. आणि ह्याच्यामध्ये जो अल्पसंख्याक शाळांमधील शिक्षकांची अत्यावश्यक रिक्त पदे भरण्याबाबत तातडीने इथे कार्यवाही सध्या बघा सुरू करण्यासंदर्भात सूचना इथे देण्यात आल्या होत्या. आता ज्या काही अल्पसंख्याक शाळा आहे तर ह्या अल्पसंख्याक शाळाचा जो काही सेवा शर्ती नियम आहे तेथील जी काही भरती प्रक्रिया असेल तर ती भरती प्रक्रिया बघा त्या ठिकाणी कशा पद्धतीने होते. तर आपल्याला माहिती आहे की जी सध्या पवित्र पोर्टल मार्फत म्हणजे पवित्र पोर्टल प्रणालीमार्फत जी पदभरती आहे तर त्याच्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेअंतर्गत येणाऱ्या संपूर्ण ज्या काही आस्थापना असतात मग त्याच्यामध्ये बघा जिल्हा परिषद असेल, मनपा असेल, नपा असेल, तशा ज्या काही खाजगी अनुदानित संस्था असतात तर त्यांची जाहिरात ही पवित्र प्रणाली मार्फत बघा त्या ठिकाणी जाहिरात देतात आणि शिक्षक भरती त्या ठिकाणी होत असते. मात्र जे काही अल्पसंख्याक शाळा असतात तर त्या अल्पसंख्याक शाळा ज्या प्राप्त त्यांना दर्जा प्राप्त असतो तर त्यांच्यासाठी जी काही भरती प्रक्रिया आहे तर ती पवित्र पोर्टलवरती सध्या होत नाही. आणि ही भरती प्रक्रिया कशा पद्धतीने होते तर बघा न्यूजपेपरमध्ये सध्या त्या संस्थेसंदर्भात जी भरती करायची आहे तर त्या संदर्भात जाहिरात सध्या प्रकाशित होते आणि जाहिरात प्रकाशित झाल्यानंतर त्या ठिकाणी अर्ज मागवून जो काही इंटरव्ह्यू प्रक्रिया असेल आणि पाठासंदर्भात आता शिक्षक पदासंदर्भात असेल तर इंटरव्ह्यू प्रक्रिया असते, त्यानंतर पाठ त्या ठिकाणी घ्यायला पडतो म्हणजे कौशल्य चाचणी संदर्भात सध्या महत्त्वाचं त्या ठिकाणी आपल्याला चाचणी द्यायला पडते आणि इंटरव्ह्यू आणि पाठ ह्या दरम्यान त्या ठिकाणी जी काही निवड यादी जाहीर होत असते तर ते निवड यादी जाहीर करण्यासंदर्भात जो काही संपूर्ण अधिकार आहे तर तो त्या ठिकाणी असलेल्या स्थानिक जी संस्था असेल तर त्या संस्थेला सध्या देण्यात आला आहे. म्हणजे ह्या ठिकाणी जी काही भरती प्रक्रिया आहे तर ती भरती प्रक्रिया बघा सध्या अल्पसंख्याक शाळेची बघा त्याच ठिकाणी म्हणजे त्याच संस्थेला सध्या संपूर्ण अधिकार तिथं देण्यात आला आहे. तर ह्या शाळा आता नेमक्या महाराष्ट्रामध्ये कुठं कुठं प्रकारे आहे म्हणजे कोणत्या कोणत्या ठिकाणी आहे, कोणत्या जिल्ह्यात आहे, कशा पद्धतीने असतात तर त्या संदर्भात देखील आपण पुढे बघूया. तर आता इथे हे पत्र जे होतं तर हे शिक्षण संचालक ह्यांना सध्या बघा कोणी निर्गमित करण्यात आलं होतं तर कक्ष अधिकारी महाराष्ट्र शासन शिंदे साहेबांचं हे सिग्नेचरने सध्या कार्यवाही सध्या बघा इथं पदभरतीसाठी कार्यवाही जी आहे तर ती कार्यवाही सध्या सुरू करण्यासंदर्भात इथं सूचना देण्यात आल्या होत्या. आणि ह्याच धर्तीवर सध्या बघा महत्त्वाचं जे काही इतर जे विभाग आहे तर त्या विभागांनी देखील सध्या आता प्रक्रिया सध्या सुरू केली आहे. आता ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकता जे पत्र इश्यू करण्यात आलं होतं त्या पत्राच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे 27 सप्टेंबर 2024ला विभागीय शिक्षण उपसंचालक कार्यालय अमरावती विभागाने सध्या हे पत्र इश्यू केलं आहे. आणि हे पत्रामध्ये या ठिकाणी बघा प्रति जे आहे शिक्षणाधिकारी असेल, प्राथमिक असेल, माध्यमिक असेल, जिल्हा परिषद ह्या ठिकाणी अमरावती, अकोला, वाशिम, बुलढाणा, यवतमाळ म्हणजे इथे जे सध्या विभागीय शिक्षण उपसंचालक कार्यालयाअंतर्गत म्हणजे अमरावती विभागाअंतर्गत जे सध्या बघा इथे जिल्हे येतात त्याच्यामध्ये अमरावती, अकोला, वाशिम, बुलढाणा, यवतमाळ तर तेथील जिल्हा परिषदेतील शिक्षण अधिकाऱ्यांना हे पत्र सध्या बघा निर्गमित करण्यात आलं आहे. आणि ह्याच्यामध्ये बघा जी विषय देण्यात आला आहे तो अल्पसंख्याक शाळांमधील शिक्षकाची अत्यावश्यक रिक्त पदे भरण्याबाबत तशा सध्या ज्या काही विभाग आहे तर विभाग स्तरावरनं देखील सध्या सुरुवात झाली आहे, म्हणजे अंमलबजावणी इथं स्टार्ट झालेली आहे. तर असेच जे काही नाशिक विभाग असेल, त्यानंतर उर्वरित जो काही विभाग आहे तर त्या विभागामध्ये देखील अशा पद्धतीने पत्र हे इश्यू झाले आहे. आणि त्याच अनुषंगाने आता हे जे पत्र होतं तर ते अमरावती विभागाचं ह्या ठिकाणी शिक्षण उपसंचालकाच्या वतीने हे पत्र इश्यू करण्यात आलं आहे. आणि इथं बघा नियमानुसार जी काही कार्यवाही असेल तर ती कार्यवाही सध्या बघा रिक्त पदे अत्यावश्यक भरण्याबाबत निर्देश प्राप्त झाले होते आणि त्या अनुषंगाने आपल्या स्तरावर नियमानुसार कार्यवाही सुरू करावी अशा पद्धतीने इथे सध्या बघा पत्र इश्यू करण्यात आलं आहे. तसंच बघा वेगवेगळ्या ठिकाणी सध्या पाठपुरावा देखील सुरू आहे. आता हे जे आहे तर सदस्य विधान परिषद महाराष्ट्र राज्य सरनाईक सर आहे, तर त्यांनी देखील बघा इथं जे काही शिक्षण उपसंचालक असेल तर त्यांना हे पत्र देण्यात आलं होतं. तर त्याच्यामध्ये ज्या सध्या बघा इथे अल्पसंख्याक शाळांमधील नियुक्त शिक्षकांच्या प्रलंबित मान्यतेचे बघा प्रस्ताव निकाली काढण्यासंदर्भात सर्व शिक्षण अधिकाऱ्यांना आदेशित करावे अशा पद्धतीने इथं विषय होता. आणि त्या अनुषंगाने संपूर्ण जे काही 80% पदभरती मान्यता इथं जी मिळाली आहे तर आणि त्यानुसार सध्या बघा पुढील कार्यवाही लवकरात लवकर व्हावी अशा अनुषंगाने पत्र देखील काढण्यात आलं होतं. आता मात्र जे काही पत्रानुसार ज्या संपूर्ण महाराष्ट्रभर कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये बघा कोणकोणत्या ज्या काही अल्पसंख्याक शाळा आहेत जेणेकरून तुम्हाला तुमच्या जवळपास शाळेसंदर्भात बघा माहिती होईल आणि ह्यांच्यामध्ये जी सध्या पदभरती आहे तर ती पदभरती सध्या होणार आहे आणि त्या अनुषंगाने पुढील जी कार्यवाही सध्या इथे होऊ शकते. तर इथं बघा यादी देखील आहे, ती यादी तुम्हाला मी दाखवतो, तर जेणेकरून तुमच्या ज्या काही स्थानिक जिल्ह्यामध्ये सध्या अल्पसंख्याकाच्या ज्या काही शाळा आहे तर त्या शाळा नेमक्या आहे किंवा नाही तर ते तुमच्या लक्षात येईल. तर ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकता आता हे अल्पसंख्याक शैक्षणिक संस्थांना दोन प्रकारे ह्या ठिकाणी दर्जा प्राप्त होत असतो, एक म्हणजे धार्मिक आणि दुसरा म्हणजे भाषिक. ह्या दोन ज्या काही तत्वावरती सध्या अल्पसंख्याक ज्या शाळा आहे त्यांचा दर्जा मान्यता प्रदान करण्यात आलेल्या संस्थांची इथं यादी देण्यात आली आहे. मग ह्या यादीमध्ये जे सध्या रिक्त पदे आहे तर ते रिक्त पदे भरण्यासंदर्भात बघा मंजुरी मिळाली आहे आणि जवळपास इथं संस्थेचं नाव आहे, त्यानंतर जिल्हा दिला आहे आणि इथं बघा जी संस्था आहे तर ती संस्थेचा जो दर्जा आहे तर तो धार्मिक किंवा भाषिक कशा पद्धतीने आहे तो इथं देण्यात आला आहे आणि प्रमाणपत्र क्रमांक असेल आणि ती संस्था बघा कधी त्या ठिकाणी त्यांना दर्जा प्राप्त झाला अशा पद्धतीने इथं माहिती देण्यात आली आहे. तर ह्या ज्या संस्था असेल तर इथं आपण जे काही जिल्हे असेल तर ते जिल्हे बघूया, जेणेकरून तुमच्या लक्षात येईल की महाराष्ट्रभर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये कुठं कुठं आपल्याला संस्था पाहायला मिळत आहे. तर इथं बघा पुणे, ठाणे असेल, मुंबई साईट असेल, बरोबर, त्यानंतर औरंगाबाद असेल, नागपूर असेल, मुंबई आहे. तर इथं फास्टमध्ये आपण बघून घेऊया. इथं आता ही जी संस्थाचा जो काही PDF आहे तर ही बघा बरीच मोठी आहे, संपूर्ण महाराष्ट्राचे इथे देण्यात आले आहे. तर जे काही जिल्हे असेल तर तेच आपण इथे बघूया. आता इथं बघा नागपूर, औरंगाबाद देखील आहे, बीडमध्ये देखील आहे, बघा नंदुरबारमध्ये आहे, नाशिकमध्ये असेल अल्पसंख्याक संस्था. त्यानंतर इथं बघा पुणे, नागपूर, जळगाव असेल, त्यानंतर ह्या ठिकाणी बघा यवतमाळ आहे, औरंगाबाद आहे. औरंगाबादच्या ह्या बऱ्याचशा ज्या काही संस्था आहेत तर त्या संस्था इथे पाहायला मिळत आहे. तसंच बघा सांगली साईड आहे, रायगड असेल, सांगली असेल, जळगाव आहे, औरंगाबाद, ठाणे, नागपूर, उस्मानाबाद अशा पद्धतीने बघा त्या जिल्ह्यात देखील संस्था इथे आहे. तर अजून देखील इथं बघा राहिलेले जे जिल्हे असेल ते देखील तुम्हाला सांगतो. सोलापूर, नागपूर, जळगाव, मुंबई, नागपूर, त्यानंतर सांगली असेल बघा, वाशिम असेल, परभणी असेल, वर्धा असेल, म्हणजे जवळपास संपूर्ण महाराष्ट्रभर इथं आपल्याला संस्था ह्या पाहायला मिळत आहे. आता ह्या ज्या संस्था आहे तर ह्या संस्था जवळपास किती आहे तर त्या संदर्भात तुम्हाला जे लास्ट पेज असेल तर ते लास्ट पेज देखील आपण इथे बघू शकतो. तर जवळपास 3000 प्लस एवढ्या ज्या संस्था सध्या इथे आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि ह्या संस्थेमध्ये जी काही जाहिरातीची प्रक्रिया असेल तर ती जाहिरातीची प्रक्रिया बघा इथं जवळपास या ठिकाणी होऊ शकते. आता हा जो लास्ट पेज आहे तर ह्या लास्ट पेजमध्ये जो संख्या आहे ती तुम्ही बघू शकता. तर 3221 एवढ्या ज्या संस्था संपूर्ण महाराष्ट्रभर सध्या अल्पसंख्याक दर्जाच्या संस्था आहे आणि ह्या संस्थेमध्ये जे काही पदं आहे तर ती पदं सध्या भरण्यासंदर्भात जी जाहिरात प्रक्रिया असेल तर ती जाहिरात प्रक्रिया बघा लवकरात लवकर आपल्याला पाहायला इथे मिळू शकते. मात्र जी सध्या इथे जी प्रक्रिया होत असते, निवड प्रक्रिया असेल किंवा सध्या बघा जी काही सिलेक्शन प्रक्रिया असेल तर ती सिलेक्शन प्रक्रिया आपल्या सर्वांना माहिती आहे, ते ओपन सिक्रेट आपण त्या ठिकाणी म्हणू शकतो. तर इथं बघा ज्यांना सध्या बघा अर्ज करायचा असेल तर ते निश्चित इथं अर्ज करू शकता. ते स्वतःचं जे कौशल्य असेल तर ते तिथं आपण जे असेल तुमचं तर ते तिथं साध्य हे करू शकता. तर सध्या तरी ह्या महाराष्ट्रभर एवढ्या संस्थांची सध्या यादी आहे आणि 3221 एवढ्या संस्थांना सध्या बघा अल्पसंख्याक जो काही दर्जा आहे तर तो दर्जा भाषिक तत्वावर आणि धार्मिक तत्वावर अशा पद्धतीने सध्या बघा प्राप्त झालेला आहे. आणि जवळपास जी सध्या पदभरती आहे तर ती पदभरती इथं सांगितल्याप्रमाणे 80% बघा जो काही शासन निर्णय आहे 21/6/2023च्या अनुषंगाने सामान्य शाळातील 80% पदभरती करण्यास मान्यता देण्यात आली होती. यास्तव अल्पसंख्याक शाळांना देखील मंजुरी शिक्षकीय पदाच्या 80% पदभरती भरण्यास बघा मान्यता देण्यात आलेली आहे. आता 80% जी पदं आहे तर ती पदे ज्या ज्या आस्थापनाच्या ज्या ज्या संस्थेच्या असेल ज्या ज्या जिल्ह्यात तर त्या पद्धतीने सध्या बघा ती भरली जातील. तर त्या अनुषंगाने आता जाहिरात तुम्ही नेमकी कुठे बघायची तर जे काही स्थानिक ठिकाणी जे सध्या बघा वृत्तपत्र असतं, न्यूजपेपर असतं, तर त्याच्यामध्ये स्थानिकमध्ये कोणतं जास्त खपात त्या ठिकाणी बघा प्रत्येक जिल्ह्यात किंवा प्रत्येक विभागामध्ये वेगवेगळं त्या ठिकाणी वृत्तपत्र खपात असते. सर्वसाधारण लोकमत असेल, सकाळ असेल, तर अशा वृत्तपत्रामध्ये सध्या आपल्याला जाहिराती पाहायला मिळतात. तर त्या जाहिराती बघण्यासाठी बघा वृत्तपत्र असेल तर ते तुम्ही बघत राहा, जेणेकरून तुमच्या आजूबाजूच्या जिल्ह्यातील किंवा स्वतःच्या जिल्ह्यातील जाहिराती प्रकाशित झाल्या की तुम्हाला त्या ठिकाणी कळू शकतं. तसंच इतर ज्या काही जाहिराती असेल किंवा ह्या संदर्भात ज्या जाहिराती किंवा इतर माहिती असेल तर ते आपल्या टेलिग्राम चॅनलवर आपण वेळोवेळी तुम्हाला देत जाऊ. त्यासाठी आपलं टेलिग्राम चॅनल बघा जॉईन करा, लिंक आहे ती व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात आली आहे, तर तेथे जाऊन तुम्ही जॉईन करू शकता. आता जी काही अल्पसंख्यांक भरती आहे तर ह्याच्यामध्ये नेमकी पात्रता काय असते, त्यानंतर जो काही TET प्रकार आहे, TET किंवा मग CTET, तर हे संदर्भात क्वालिफिकेशन बघा पात्रता तुम्हाला पाहिजे किंवा नाही या संदर्भात आपण स्वतंत्र तुम्हाला एक व्हिडिओ बनवू, त्याच्यामध्ये संपूर्ण माहिती सध्या दिली जाईल. तर सध्या तरी आपण संस्थापैकी ह्या ठिकाणी ज्या काही 3000 प्लस संस्था आहे तर ह्या 3000 प्लस संस्था संपूर्ण महाराष्ट्रभर असणार आहे. ही जी यादी आहे ती आपली टेलिग्रामला देखील तुम्हाला अवेलेबल होऊन जाईल. तर ह्याच्यामध्ये तुमच्या जिल्ह्यातील संस्था नावं असेल तर ते तुम्ही बघू शकतात, जेणेकरून त्या ठिकाणी बघा जर ॲड आली तर तुम्ही तिथं ट्राय करू शकतात. तर सध्या तरी ही जी एक महत्त्वाची अपडेट होती. तर सध्या इथं जे काही निर्गमित झालेले पत्र आहे तर ते ह्या ठिकाणी मंत्रालय स्तरावरनं आता विभागीय स्तरावर देखील अंमलबजावणी आता सुरुवात झाली आहे. तर प्रत्येक ठिकाणी ह्या ठिकाणी जे काही पत्र आहे तर ते पत्र सध्या बघा अशा पद्धतीने विभागीय स्तरावरनं सध्या संपूर्ण जिल्हा परिषदेला पत्र जे आहे तर ते इश्यू सध्या झालेले आहेत आणि त्या अनुषंगाने अल्पसंख्याक शाळांमधील शिक्षकांची अत्यावश्यक रिक्त पदे भरण्याबाबत बघा कार्यवाही लवकरात लवकर आपल्याला पाहायला मिळू शकते. तर सध्या तरी ही एक लेटेस्ट अपडेट होती. अपडेट जर आवडली असेल व्हिडिओ लाईक करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारच्या महत्त्वाच्या लेटेस्ट अपडेट वेळोवेळी मिळत जाईल. तर भेटू आपण एखाद्या महत्त्वाच्या इन्फॉर्मेशनमध्ये, तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.